निस्वार्थी कार्यकर्त्यांच्या परिश्रमामुळे माझा विजय नक्की, मानसिंग खोराटे यांनी व्यक्त केला विश्वास. उद्योजक म्हणून मी यश मिळवले आहे, परंतु समाजाचा एक घटक म्हणून मला सर्वांगीण विकासाची अपेक्षा आहे. संविधानिक पद्धतीमध्ये विकासाच्या संकल्पना राबवण्याचे, निर्णय घेण्याचे अधिकार लोकप्रतिनिधींना आहेत. त्यासाठी मी या विधानसभा निवडणुकीत उतरलो आहे. जनता माझ्या अजेंड्यावर विश्वास ठेवून विजयी करेल, असा विश्वास जनसुराज्य शक्ती पक्षाचे उमेदवार मानसिंग खोराटे यांनी व्यक्त केला. खोराटे पुढे म्हणाले, मी स्वतः सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील असून खेड्यात वाढलो. त्यामुळे गाव, कुटुंब, समाज, जात या सर्व घटकांशी माझा जवळून संबंध आला आहे. त्यांचे प्रश्न मी अनुभवले. शिक्षण हे उन्नतीचे सर्वात महत्त्वाचे साधन आहे. शिक्षणाच्या जोरावर मी नोकरी ते स्वतःचा व्यवसाय अशी प्रगती केली. येथील निसर्गाचा उपयोग करून इको फ्रेंडली पर्यटन विकसित करावे लागेल. राजकीय नेते जाहीरनाम्यात याचा उपयोग करतात, निवडून आल्यावर ते विसरतात. अनेक वर्षे मी हे पाहत आहे. त्याला पर्याय द्यायचा आणि हा नेमकेपणाने साधायचा हा हेतू ठेवून मी निवडणुकीत उतरलो आहे. सत्तेशिवाय हे करू शकत नाही. कारखाना आणि राजकारण या वेगवेगळ्या गोष्टी आहेत, त्याची सरमिसळ नको. उलट त्याचा योग्य मेळ साधल्यास कारखाना आणि राजकारण दोन्हींचा समांतर विकास शक्य आहे. समाज विकासाचा हेतू ठेवून राजकारणात उतरलो आहे. तो माझा पेशा नाही. त्यामुळे कारखाना अडचणीत आणून मी राजकारण करणार नाही, असेही ते म्हणाले. विधानसभेसारखी निवडणूक लढवताना स्वतःचा गट असणे गरजेचे आहे, याची मला जाणीव आहे. परंतु त्याचबरोबर प्रस्थापित राजकारण्यांकडून समाजाचा अपेक्षाभंग झाला आहे. समाजाकडे पर्यायच नसेल तर ते उपलब्ध उमेदवारातील एकाला निवडतील, परंतु योग्य पर्याय दिल्यास ते नक्कीच त्या उमेदवाराकडे वळतील. मी त्यांना माझा सशक्त पर्याय देऊ शकतो. निवडणुकीत जाहीरनाम्यातून दिलेली वचने जनतेने तपासून पाहावीत. यांच्या पूर्वजांनी विकासाची कोणी स्वप्ने दाखवली, त्यातील किती पूर्ण केली याचाही जनतेने अभ्यास करावा. उद्योगातून प्रगतीसाठी अनेकांना मी हातभार लावला आहे. सर्वांगीण विकासाची माझी ब्लू प्रिंट तयार आहे. तुलनात्मक अभ्यास करून जनतेने संधी द्यावी. तसेच निवडणुकीच्या निमित्ताने माझ्यासाठी म्हणून काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचा गट तयार झाला आहे. त्यांचे ऋण विसरून चालणार नाही. दौलत बरोबर आणखी 3 कारखाने माझ्याकडे आहेत. त्या माध्यमातून यापुढील काम सुरू राहील. कार्यकर्त्यांवरील सोडणार नाही.